भगवत कृपा जागृत आहे. एकटेने आपण बाबाला भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. Parmatma ek परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, उगमस्थान संस्थान टिमकी, नागपूर. बाबाच्या आदेशाप्रमाणे आज शंकरभाऊ झाडे यांच्या घरी नवे हवन पार पडले आहे. एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी आत्मरूपी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी हे पण आत्मरूपी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तशाच वाराणसी आई बाबाच्या खांद्याला खांदा लावून चालणाऱ्या त्या पण आत्मरूपी या चर्चा बैठकमध्ये उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक आणि ज्येष्ठ सेवक सेविका बालगोपाल यांना माझा नमस्कार. आज हे चर्चा बैठक चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकाला आलेले अनुभव याच्या आधारित आहे. मी पण ह्या मार्गामध्ये याच्या अगोदर व्यसनाग्रस्त झालेलो होतो. मी पण खूप देवी देवता, बुवाबाजी सगळं सगळ्याच ठिकाणी जाऊन आलो होतो. तात्पुरता आराम होत होता आणि एक दोन महिने आराम झाल्यानंतर पुन्हा जैसे स्थिती होत होती. त्याच्यामुळं मी माझ्या परिवारातून, माझ्या रिश्तेदारीतून कार्यरत असलेल्या माझ्या नोकरीच्या संदर्भात सगळ्या बाबतीत मी तुटून गेलो होतो आणि मला जुवा, लॅटरी, सट्टा सगळे शौक होते आणि दारूचा पण शौक होता. त्याच्यामुळं मी कर्जात पण डुबलेलो होतो. पाच लाख कर्जामध्ये डुबलेलो होतो.
परंतु या मार्गाची मार्गाची माझ्यापर्यंत माहिती आली. या मार्गामध्ये किंतु परंतु घेऊन आलो होतो. आता एवढे देव देवी देवता, धागे दोरे, लिंबू हे सगळं आटपलं. ह्या मार्गामध्ये जायला काही हरकत नाही बा. आलो मी व्यसन दूर होईन बा, किंतु परंतु घेऊन आलो. परंतु या मार्गामध्ये आल्यानंतर मला असं कळलं की हा मार्ग दारूचा नाही, दारू सोडाचा नाही, परंतु यामध्ये दुःखी कष्टी सगळेच लोक दिसत आहे, त्याचे अनुभव आपल्याला मिलते जुलते आहे. मी एकटाच ना इथं सगळे दुःखी परिवार आलेले आहे, त्यांना फायदा असन तेव्हाच इथं आले आहे असं समजून मी समोर प्रत्येक भगवत कार्यामध्ये जसं जमते, ज्या पद्धतीने जमते त्या पद्धतीनं अटेंड करत गेलो. आणि या बाबाने जे शिकवण दिली, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, याच्या आधारित चालून याचं घोळ बनवून, याचं अमृत बनवून मी आपल्या आचरणात श्रवण पिलं आणि माझ्या जे परिवारात भानगडी होत्या, माझ्यापासून मुलं, पत्नी, वडील, सगळे भाऊ बंध दूर गेलेले हळूहळू विश्वासात यायला लागले. आणि ज्या ज्या पद्धतीने मी अगोदर कंडिशन होती त्याच्या त्याच्यानंतर मार्गान मार्गामध्ये आल्यानंतर मला जे अनुभव आले, म्हणजे साक्षात अंधश्रद्धा न ठेवता न होणारे काम होऊ लागले. आत्ताचीच एक अनुभव आहे, ह्या पंधरा दिवसा पंधरा पाऊन महिन्या अगोदरचा. मला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पाहिजे नव्हतं नोकरीच्या संदर्भामध्ये, तर ते निघणं मुश्किल होतं, कारण ह्या निवडणूक लोकांचे फॉर्म भरणं चालू होतं. त्या परिस्थितीमध्ये ते सगळे कर्मचारी वर्ग सगळे कामोकामी लागले होते, त्याची पदयात्रा चालू होती.
आणि ते निघणं मुश्किल होतं. एकवीस दिवसाच्या बाउंडचं ते सर्टिफिकेट आहे, एकवीस दिवस झाल्यानंतरच मिळते हाती.
ए आरू कुठं आहे?
परंतु मी भगवंताला योग मागितला, भगवंता मला तर नोकरीसाठी पाहिजे आणि ह्या एकतीस मार्च पर्यंत ह्या उत्पन्नाच्या दाखल्याची व्हॅलिड आहे.
पाय कुठं आहे पाय?
मी काढलं बावीस तारखेला मार्चच्या, तीन चारच दिवस झाले होते. आणि भगवंतानं सद्बुद्धी दिली मला. मी कोणाला न विचारता डायरेक्ट नायब तहसीलदारच्या कॅबिनमध्ये घुसलो आणि प्रोसेसनुसार घुसलो आणि त्यांना सांगितलं असं असं आहे जी नोकरीसाठी लाग.
बाहेर बाहेर बाहेर
परंतु म्हणे बापू आता हे फॉर्म भरणं चालू आहे, कर्मचारी लोक.
बाहेर बाहेर
सर म्हणलं पहा माझ्या पोट्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, नोकरी पाण्याचा प्रश्न आहे, पहा म्हणलं. तर त्यांनी शब्द दिला,
कुठं पडा मोबाईल
त्याचा शब्द म्हणजे भगवंताना ऐकलेला शब्द, त्याचा शब्द अर्ध्या तासात जा म्हणे तुझं सर्टिफिकेट तयार आहे.
तुझ्याकडे आहे.
असे काही अनुभव, भरपूर अनुभव आहे. परंतु इथं सगळे मान्यवर बोलण्यासाठी, काही गोष्टी सांगण्यासाठी आपल्या आतुरतेने वाट पाहत आहे. मला बोलायसाठी चान्स दिला त्याच्याबद्दल मी आभारी आहे. आणि मी इथंच दोन शब्द थांबवतो आणि माझ्या बोलण्या चालण्यामध्ये काही चूक भूल झाली असन स्वयं भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागते, तसेच वाराणसी आईला क्षमा मागते, तसेच अध्यक्ष उपाध्यक्ष ज्येष्ठ नागरिक सेवक सेविका बालगोपाल सगळ्यांना क्षमा मागून इथं दोन शब्द समाप्त करते.
तू कुठे आहे? आरू कुठे आहे?
नमस्कार जी.